देवळा तालुक्यातील जामखेडा येथे बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बैलपोळ्याच्या निमित्ताने यंदा प्रथमच गिरणा गोल्ड फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीने आकर्षक बैल सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिल्याचे बघायला मिळाले. वाढत्या यांत्रिकीकरणामुळे बैलजोड्यांची संख्या कमालीची घटली आहे. मात्र असे असताना अनेक हौशी शेतकरी बैलांचे संगोपन करत आहेत. त्यामुळे शेती कामात वर्षभर राबणाऱ्या या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण साजरा केला जातो. जामखेडा येथील श्रीराम मंदिर परिसरात संध्याकाळी चार वाजता बैल जोड्यांची संपूर्ण गावातून बँड वाद्याच्या सहाय्याने मिरवणूक काढण्यात आली. यंदा प्रथमच अशा प्रकारे मिरवणुकीचे आयोजन झाल्याने नागरिकांनी देखील आनंद घेतला. गिरणा गोल्ड फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीने बैल पोळ्याच्या निमित्ताने आकर्षक बैल सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आकर्षक सजावट आणि सामाजिक संदेश देणाऱ्या तीन बैल जोडींची निवड करण्यात आली. यामध्ये तीन हजार शंभर रुपयांचे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक गणेश बाजीराव शेवाळे यांच्या बैलजोडीला मिळाले, तर दोन हजार शंभर रुपयांचे द्वितीय पारितोषिक अशोक पंडित शेवाळे यांना मिळाले, तर अकराशे रुपयांचे तृतीय पारितोषिक कारभारी नारायण शेवाळे आणि संजय धर्मा बच्छाव यांना मिळाले. गिरणा गोल्ड कंपनीचे चेअरमन बंटी शेवाळे, संचालक संदीप शेवाळे, नितीन शेवाळे, मनीषा पाटील, दीपक शेवाळे, सचिन शेवाळे आदींच्या हस्ते बक्षिसांची रक्कम, सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. स्पर्धेचे पर्यवेक्षण गणेश शेवाळे आणि शुभम पाटील यांनी केले. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी विभागीय संपादक वैभव पवार.